यापुढे Karad दक्षिण मतदारसंघामध्ये आपलं काय काम राहील?
प्रामुख्यानं Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असताना तीन गोष्टींची आम्ही चर्चा केली होती की Karad च्या MIDCचा विस्तार हा करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही सगळ्या मतदारांशी चर्चा केली होती. त्यांना एक नवीन आम्ही दृष्टिकोन दिला होता की Karad ची MIDC ही 5 स्टार MIDC झाली पाहिजे आणि ज्या Karad कडे चांगले रस्ते आहेत, ज्या Karad ला रेल कनेक्टिव्हिटी आहे, एअरपोर्ट आहे, अशा Karad ला खरं तर उद्योगधंदा येणं गरजेचं आहे, जेणेकरून तरुणांच्या हाताला काम हे Karad मध्ये उपलब्ध होऊ शकेल. खरं तर Karad ला मुख्यमंत्री पद हे 2011 पासून 14 पर्यंत मिळालं होतं, तरी देखील MIDC चे प्रश्न प्रलंबित राहिले. MIDCतले रस्ते असतील किंवा MIDCतल्या ज्या किरकोळ अडचणी आहेत त्या सोडवता न आल्यामुळं Karad ला मोठा उद्योग किंवा मोठी गुंतवणूक Karad मध्ये आली नाही आणि त्याचा फटका कुठंतरी आमच्या तरुणाला, तरुणीला बसला असं माझं मत आहे. निश्चित स्वरूपी मी राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी सातत्यानं चर्चा करतोय की Karad ला गुंतवणूक आणूया आणि गुंतवणुकीच्या माध्यमातून लोकांच्या हाताला काम कसं देता येईल याच्यासाठीचा प्रयत्न करूया. पहिलंच अधिवेशन आहे, विशेष अधिवेशन झालं आणि आज हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि त्यामुळं पहिल्या अधिवेशनामध्ये फार कामकाज प्रश्न उत्तराच्या बाबतीमध्ये किंवा इतर कामकाज होईल असं आत्ताचं चित्र नाही. पण पहिल्या अधिवेशनामध्ये देखील काही संवेदनाशील मुद्दे असतील तर त्याच्याविषयीची चर्चा ही सत्ता पक्षाकडनं निश्चित होताना आपल्याला बघायला मिळेल आणि त्याबरोबर maharashtra मधल्या सगळ्या प्रश्नांच्या विषयी अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही आमची बाजू मांडण्याच्या बाबतीमधला प्रयत्न करणार आहोत.
या निवडणुकीदरम्यान अमित शहा Karad मध्ये आलेले होते. त्यांनी आपल्या कामाचं भरभरून कौतुक केलेलं होतं. तिथल्या जनतेला त्यांनी असं आवाहन केलेलं होतं की तुम्ही atulbhosale यांना निवडून द्या, त्यांना मंत्री करण्याचं काम माझं आहे. अपेक्षा आहे का अजून?
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्री झाले त्या दिवशीच आमच्या जीवनामधला अत्यंत आनंदाचा क्षण होता. देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे सभेमध्ये की अतुल भोसलेंचा शब्द म्हणजे देवाभाऊचा शब्द म्हणून तुम्ही समजा आणि खूप मोठ्या प्रमाणावर पार्टीने मला आजपर्यंत ताकद दिलेली आहे. अमित शहा साहेब दुसऱ्यांदा Karad ला प्रचाराच्या निमित्तानं आले आणि त्यामुळे कुठल्या पदासाठी आपण राजकारणात नाही आहोत, आपण काम करण्यासाठी राजकारणात आहोत, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी राजकारणात आहोत. विशेषतः ज्या मतदारसंघांनी मला एवढं भरभरून प्रेम दिलंय त्या मतदारसंघातल्या लोकांसाठी माझं सर्वस्व अर्पण करण्याच्या बाबतीमधली माझी भूमिका आहे.
निवडणुकीदरम्यान एक मुद्दा चर्चेत आलेला होता, Karad ची ओळख म्हणून. Karad ची ओळख म्हणून हा मुद्दा चर्चेत आलेला होता. आपण तरुण आमदार आहात, आपले विजन वेगवेगळे आहेत, ते आपण मीडिया समोर सांगत आहात. आता येणाऱ्या काळामध्ये Karad ची ओळख कशा पद्धतीची असेल?
Karad ची ओळख एक प्रगत विकसित आणि ज्या शहरामध्ये जास्तीत जास्त लोकांना राहण्याची इच्छा आहे अशी मोस्ट लिव्हेबल सिटी ही Karad करायची आणि सगळ्यात 288 मतदारसंघामध्ये प्रगतीच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये उत्कृष्ट मतदारसंघ म्हणून Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघाची ओळख करण्याच्या बाबतीमधला माझा प्रयत्न राहील.